Ayushyavar aaj kahi boluya. चला आयुष्यावर आज काही बोलूया. मनात भेडसावणाऱ्या प्रश्नांना वाचा फोडूया. आयुष्यात घडलेल्या घडामोडींचा आढावा घेऊया. चला जीवन नावाचं पुस्तकाचं एक पान उघडूया आणि काही वेळ त्यांच्या आठवणीत हरपूया. पहिल्या पानावर आपले हरवलेले बालपण शोधूया. पहिल्या पानावर आपले हरवलेले बालपण शोधूया. लहानपणीचा आठवा तो दंगा आणि मित्रांसोबत केलेला पंगा. असायचा नेहमीच खोडकर असा स्वभाव, जाणवायचा नेहमीच समजूतदारपणाचा अभाव. नाही कसलीच काळजी, फक्त राहायचं मस्त आणि बिनधास्त. थोडं आणखी एक पाऊल पुढं टाकूया. जाऊया त्या आपल्या प्राथमिक शाळेत, जिथं आहेत शिक्षक, अभ्यास, ज्ञान आणि परीक्षा. नाही वेळेवर गेला तर कधी भोगली आहे सुद्धा शिक्षा. आठवतंय शाळेचं मैदान, आठवतंय शाळेचं मैदान, मैदानात रंगणारे कबड्डीचे खेळ, हरवायचे इतके की नसायचे कधी कधी गेला वेळ. हा हा म्हणता शाळा पूर्ण झाली, आलो कॉलेजला. हा हा म्हणता झाली शाळा पूर्ण, आलो कॉलेजला, जिथं नाही कसलीच बंदी कोणाला. आकाशी उडण्याचे स्वप्न मनाशी बाळगला, विसरला मस्ती दंगा आणि अभ्यास त्याच्या जोडीला. अभ्यासासवे तिची भेट झाली माझ्या जीवाला, अभ्यासासवे तिची भेट झाली माझ्या जीवानाला. आयुष्यभर सोबत राहण्याच्या आणाभाका आम्ही घेतल्या. मग काय, तिच्यासवे प्रेम केले, तिच्यासोबतच जगणार मनाशी निर्धार पक्का झाला. मागे लोटले ते बालपण, विसरले ते शाळेचे दिवस, मस्ती दंगा, तो खोडकरपणा हळूहार नाहीसा झाला आणि माझ्यात जरा समजूतदारपणा आला. या समजूतदारपणाने तर केला हा घोळ, करिअर घडवण्याच्या मागे विसरलो ही काळवेळ. संपले आता हे पुस्तकी शिक्षण, संपलं आता हे पुस्तकी शिक्षण, आयुष्य घेतंय आता एक नवं वळण अन शोधायचंय मला त्या नव्या वळणावर अनोखं दालन. प्रयत्न केल्यावर यशही त्यात मिळवलं, प्रयत्न केल्यावर यशही त्यात मिळवलं. कामाची अथक घोडदौड सुरू झाली, मिळवली समाजाकडून वाहवा, मान सन्मान शान. खिशात आहे पैसा, मोबाईल आणि बसायला कार. हे सर्व मिळवण्याच्या भानगडीत होतीय माझ्या आयुष्याची हार. विसरतोय विसरतोय मी माझं सुंदर जीवन जगायला, देतोय वेळ फक्त ऑफिसमधल्या कारकुनीला. नाही भेट घेत त्या जिवलग मित्रांची, नाही घेत भेट त्या जिवलग मित्रांची. एकेकाळी नाही त्यांच्याविना गाडी माझी चालायची.
कॉलेजमध्ये त्यांच्या सवे खुल्या डोळ्यांनी स्वच्छंद स्वप्न पाहायची. आज मुद्दाम काढला वेळ, आज मुद्दाम काढला वेळ, मित्रांना नाही जमत भेटायला, किमान त्यांच्या आठवणीत थोडा काळ रमायला. त्यावेळी नोकरी नव्हती, त्यावेळी नोकरी नव्हती, पण मित्रांची साथ होती सोबतीला. आज वेळ खेळते खेळ कसा आयुष्यात, नाही भेट त्यांची जीवनाला. भेट फक्त घेतो आम्ही एकमेकांच्या आठवणीला. चला आपल्या आयुष्यावर एक नजर टाकूया. जीवनात खेळलेले खेळ पुन्हा एकदा खेळूया. जीवनात खेळलेले खेळ पुन्हा एकदा खेळूया. सुखदुःखांच्या आठवणींमध्ये स्वतःला आठवूया. जगण्याचे नवे हितगुज आपल्यांनाच सांगूया. जगण्याचे नवे हितगुज आपल्यांनाच सांगूया आणि त्यांच्या आठवणीच्या आधारे आपण आपले जीवन जगूया. संकटावर धैर्याने कशी मात केली याचे रहस्य उलगडूया. चला आज पुन्हा एकदा आयुष्यावर काही बोलूया. चला आज पुन्हा एकदा आयुष्यावर काही बोलूया. चला आयुष्यावर काही बोलूया.